Hello everyone, welcome to my channel. I hope so तुम्ही सर्व ठीक असणार. आता उन्हाळा चालू झाला आहे. उन्हाळा म्हटलं की पापड, कुरडई, उन्हाळ्याचे सर्व पदार्थ आपण बनवतो. चला तर मग आज तेच बनवूया. मी इथे ना हे राशनचे तांदूळ घेतलेले आहेत आणि इथे मी एवढे तांदूळ नाही वापरणार आहे, फक्त मी एक वाटी तांदूळ घेणार आहे. आणि इतकी छान असे हे पापड तयार होतात ना, चवीला पण खूप छान लागतात ना. इथे मी पापड खार टाकणार आहे ना सोडा टाकणार आहे, एकदम सिंपल पद्धतीने. आणि तुम्ही याला कोणत्याही सीझनमध्ये तुम्ही याला बनवू शकता, उन्हाळ्यात, पावसाळ्यात, थंडीमध्ये, कधीही. पावसाळ्यातसुद्धा हे पंख्याखाली एकदम अर्धा ते एक तासामध्ये सुकतात, त्याला अजिबात वेळ लागत नाही. तर मी इथे एक वाटी ना तांदूळ घेतलेले होते आणि त्यांना मी ओलं वगैरे काहीच केलेलं नाही, फक्त तांदूळ घेतले आणि त्याला मिक्सरला पूर्णपणे बारीक पावडर तयार करून घेतली. नंतर तेवढीच वाटी मी इथे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. तुम्हाला वाटलं तर तुम्ही हे दोघेही पीठ चाळून पण घेऊ शकतात, म्हणजे ते आपल्याला पाणी टाकताना ज्या गुठळ्या होतात ना त्या गुठळ्या होणार नाही. पण मी ते गाळलेलं नाही आहे, कारण माझं पीठ एकदम बारीक पावडर तयार झालेली होती. नंतर मी थोडं चिली फ्लेक्स टाकून घेतले. माझ्याकडे लाल मिरची होती, त्याला जर मिक्सरमध्ये फिरवून घेतलं आणि ते टाकून घेतलेलं आहे. नंतर एक चमचा मी पांढरे तीळ टाकलेलं आहे. तुमच्याकडे जर काळे तीळ असतील ना तर तुम्ही तेही टाका. चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे आणि मीठ थोडं कमी टाकायचं आहे, जास्त मीठ टाकायचं नाही. पापड सुकल्यावरती जास्तच खारे होतात, म्हणून त्याला अजिबात जास्त मीठ टाकायचं नाही. आता जेवढं वाटी मी पीठ घेतलेले आहे दोघं, तेवढे दोन वाटी इथे मी पाणी, तुम्ही पण ज्या वाटीने पीठ घेणार ना तुम्ही तीच वाटी पाणीला वापरायची आहे, म्हणजे तुमचा अंदाज चुकणार नाही. वाटी किंवा कप तुम्ही काहीही घेऊ शकता. आणि याला विसरच्या मदतीने त्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये अजिबात गुठळ्या राहणार नाही याची काळजी घ्यायची आहे. किंवा तुम्ही दोन वाटी पाणी आधीच पातेल्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. नंतर हे दोघी पीठ तुम्ही चाळणीने चाळून वरून टाका, म्हणजे त्याच्या गुठळ्यामध्ये होतात ना ते अजिबातच होणार नाहीत. इथे ना मी सोडा ना पापडखार काहीच टाकलेला नाही आहे. तुम्हाला जर टाकू वाटलं तर तुम्ही टाका, पण बिना टाकायचेच खूप टेस्टी आणि असे कुरकुरीत बनतात, खायला बी खूप छान लागतात. एकदा न टाकता असे अशा प्रकारचे पापड तुम्ही तयार करून बघा, तुम्हाला नक्कीच आवडतील आणि तुम्ही कोणत्याही सीझनमध्ये पटकन असे बनतात. हे बघा, मी असं बॅटर तयार करून घेतलेलं आहे. पीठ असल्यामुळे त्याच्यामध्ये गव्हाचं पीठ ते आपोआपच थोडं घट्ट होत जातं, म्हणून थोडंसं एक्स्ट्रा पाणी टाकलं ना काही हरकत नाही, कारण याला दहा मिनिट ते पंधरा मिनटं झाकून ठेवायचं आहे. झाकून ठेवल्यामुळे त्याच्यामध्ये पिठामुळे अजून ते घट्ट होतं. दहा मिनटं मी पीठ सेट करून घेतलं होतं. नंतर एक मोठी कढाई किंवा पॅन ठेवायचं आहे तुमच्याकडे जे असेल ते, आणि त्याच्यामध्ये पाणी टाकून घ्यायचं आहे, कारण हे पापड आपल्याला स्टीम करून तयार करायचे आहेत. नंतर एक जाळी किंवा एखादी प्लेट ठेवायची आहे आणि त्याला झाकून ठेवायचं आहे. पाणी आपण गरम करून घ्यायचं आहे, जास्त पण उकळू नाही द्यायचं आहे. कशी दिसते बघा, मी व्हिडिओमध्ये आली की नाही बघ मी. चला तर मग हे बघा, दहा मिनटानंतर पीठ छान असं सेट झालेलं आहे. त्याला असं छोट्या चमच्याने छान मिक्स करून घ्यायचं आहे. बघा, पीठ एकदम छान सेट झालेलं आहे, जास्त घट्टही नाही आणि जास्त पातळही नाही.
चमच्याने प्रेस करून घ्यायचं आहे आणि फिंगरने त्याला असं फिरलं की म्हणजे आपलं बॅटर तयार होतं. मी तर असाच अंदाज लावते, असं याच्याने ना अंदाज अजिबात चुकत नाही. नंतर माझ्याकडे जे घरात रेग्युलर यूज करायच्या ज्या डिश असतात ना, मी त्या घेतलेल्या आहे. त्यांना अजिबात तेल तूप लावायची काही गरज नाही. तुमच्याकडे पण ज्या असतील ना छोटे छोटे डिश, तुम्ही त्या घ्यायच्या आहे आणि असं एक चमच्यावर ते बॅटर बॅटर टाकून घ्यायचं आहे आणि असं डिशने त्याला फिरवून पूर्ण असं पीठ डिशभर करून घ्यायचं आहे. तुमच्याकडे ज्या डिश असतील ना तुम्ही त्या घ्यायच्या आहेत. मी ते तीन ते चार डिश घेतलेल्या आहेत आणि त्यांना पूर्णपणे असं हे बॅटर टाकून घेतलेलं आहे. आमच्याकडे आहेत ना उन्हाळ्यात जास्त करून आम्ही नागलीचे पापड खातो, म्हणजे नाचणीचे, तांदळाचे पापड, गव्हाच्या कुडया, शेवाळ्या आम्ही हे सर्व बनवतो उन्हाळ्यामध्ये. तुम्ही काय काय बनवता बरं मला नक्की कमेंट करून सांगा. डिशमध्ये बॅटर टाकून झालं की लगेच आपण त्या कढईमध्ये हे प्लेट ठेवून द्यायचे आहेत. पाणी जास्तही उकळवायचं नाही आहे, फक्त एक गरम पाणी करून घ्यायचं आहे आणि या डिश ठेवून द्यायच्या आहेत. मी इथे दोन डिश ठेवलेल्या आहेत फक्त व्हिडिओ दाखवण्यासाठी, नाहीतर मी इथे तीन ते चार डिश मी इथे सेट करून ठेवते एका वेळी, म्हणजे जास्त वेळ लागत नाही आणि पापड पण पटकन होतात आणि आपला गॅसही वाया जात नाही. हे बघा, एक दहा मिनिटांच्या आत एकदम लो गॅसवरती मी हे असे तयार करून घेतलेले आहेत आणि पटकन निघालेले आहेत. थंड पाणी घ्यायचं आहे एका ताटामध्ये किंवा इथे मोठ्या परातीमध्ये आणि ह्या डिश ठेवून द्यायच्या आहे. असं केल्याने पटकन पापड निघतात, एका सेकंदाच्या आत हे पापड निघतात. हे बघा, पटकन असं चाकूच्या किंवा चमच्याच्या मदतीने असं पटकन निघून जातात. याला उन्हाची अजिबात गरज नाही पडत, फॅनखाली पण एकदम छान असे सुकतात. किती गोल आणि छान असा पापड तयार झालेला आहे, त्याच्यामध्ये अजिबात चिटकलेला नाही डिशला. मी याला एका प्लेटमध्ये काढून घेतलेले आहेत. नंतर हे बघा, दुसरा पापड पण कसा पटकन निघाला. कधी कधी सोडा आणि पापड खारमुळे पण जास्त त्रास होतो, मग ज्यांना नाही आवडत ना तुम्ही त्यांना अशा प्रकारचे पापड दिले ना तर त्यांना नक्कीच आवडतील. नंतर मी बाकीचे हे बघा तीन ते चार प्लेट ठेवून घेतलेले आहेत पॅनमध्ये. तुम्ही पण तुमच्या कढईच्या किंवा पॅनच्या अंदाजाने इथे डिश ठेवून द्यायचे आणि स्टीम करून घ्यायचे. बघा, पापड पूर्णपणे सुकलेले आहेत आणि किती छान आणि सुंदर दिसत आहेत. तीळ आणि चिली फ्लेक्समुळे त्याचा खूप असा वास होतो, दाताखाली पण ते खूप छान लागतात चवीला. मी या पापडांना दुपारी बनवलं होतं आणि रात्रभर फॅनखाली त्यांना एकदम सुकवून घेतलं, ते एकदम सुकलेले आहेत, कुरकुरीत झालेले आहेत. तुम्हाला वाटलं तर तुम्ही ते उन्हात पण ठेवू शकतात. हे बघा, मी तेलामध्ये पण तळले होते. तर मग तुम्हाला कशी वाटली ही आजची रेसिपी नक्की कमेंट करून सांगा आणि आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब.